नमस्कार, मी अर्चना, gavakadchya recipe या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी फ्लावर पाण्यात टाकलेले आहेत, थोडं मीठ टाकलेलं आहे. आता याला फक्त खळखळून अशी उकळी येऊ द्यायची. आता इथं उकळी आलेली आहे, फ्लावर काढून घेऊ आता यामधले. तर सुकं खोबरं घेतलेलं आहे, वाटण बनवायचं आहे. थोडंसं उभा कट केलेला कांदा, थोडं तेल टाकलेलं आहे, मोठ्या आचेवर परतून घ्यायचं. त्यानंतर आता इथं हिरवी मिरची, सगळं साहित्य आवडीनुसार घ्यायचं, प्रमाणानुसार घ्यायचं. तेल टाकलेलं छान असं आता हे भाजून घ्यायचं, रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं साहित्य. तर मिरचीचाही रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये आता तीन चार चमचे हरभऱ्याची डाळ घेतलेली, कमीच वापरायची. तर तेल टाकलेलं छान असं खमंग असं सुगंध सुटलेला आहे, ते भाजून घ्यायचं सगळं साहित्य व्यवस्थित असं. गॅसच्याच गरजेनुसार कमी जास्त करायची. यामध्ये आता दोन चमचे धने, थोडंसं तेल टाकलेलं, तर हे पण छान असं भाजून घ्यायचं. साहित्य कच्चं नाही राहू द्यायचं, व्यवस्थित असं भाजून घ्यायचं रंग बदलेपर्यंत, छान असा सुगंध सुटेपर्यंत. गॅसच्याच गरजेनुसार कमी जास्त करायचे. व्यवस्थित असं भाजत आलेलं आहे. यामध्ये लसूण, कोथिंबीर व्यवस्थित मिक्स केलेलं. आता याला बारीक कसं करायचं, अगोदर सुक्कंच असं मिक्सरला बारीक करायचं, नंतर गरजेनुसार पाणी टाकून बारीक असं वाटण करायचं, बारीक अशी पेस्ट तयार करायची. ते वाटण तयार करून घेऊ. भांड्यामध्ये तेल टाकलेलं, यामध्ये आता हे वाटण वाटण हे साहित्य सगळं भाजून घेतलेलं होतं, तरीसुद्धा तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. जेवढं आपण तेलावर परतून घेऊ तेवढं छान असा रंग येतो भाजीला, छान अशी चव येते. यामध्ये हळद टाकलेली, तर वाटणाचा रंग बदलत आलेला आहे. व्यवस्थित असं परतत राहायचं बाजूने तेल सुटेपर्यंत. छान असा रंग बदलत आलेला आहे. व्यवस्थित असं सगळं साहित्य परतून झालेलं आहे तेलामध्ये. ते शेवग्या शेंगा बाजूचे बा बाजूचे भाग काढून आता शिरा काढून असे कट करून घेतलेले. तिथं ह्या भांड्यात वाटण केलेलं, तर त्यामध्ये पाणी टाकलेलं आणि टाकलेलं वाय वाटण वाया जाऊ द्यायचं नाही. एवढं छान आपण वाटण बनवतो ते वाया जाऊ द्यायचं नाही. छान असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. गॅसच्याच मोठीच ठेवलेली आहे. त्यानंतर गरजेनुसार पाणी टाकायचं, जसं तुम्हाला रस्सा लागतो. आता इथं मी भाकरीसोबत खाण्यासाठी बनवणार आहे, त्यामुळे थोडं पातळसर असा रस्सा बनवणार आहे. आणि गावरान चवीची भाजी अशी पातळसरच छान लागते. चवीनुसार मीठ, ती भाजी शिजून घ्यायची. तेलामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकलेला आहे.
कांदा व्यवस्थित असा मोठ्या आचेवर परत परतून घ्यायचा. परतत आला की यामध्ये flower टाकलेले आहेत. आता दोन्ही एकदम रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे. तर इथं रंग बदललेला आहे कांद्याचा. परतत असताना flower शिजत आलेला आहे. matar टाकलेले, हिरवे शेंगातले matar आहेत. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं. मध्ये अद्रक लसूण कोथिंबीरचं वाटण केलेलं, पेस्ट केलेली, तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. गॅसच्याच गरजेनुसार कमी जास्त करायची. हळद टाकलेली, घरगुती मसाला, चवीनुसार मीठ, बारीक कट केलेला टोमॅटो आता हलक्या हाताने परतून घ्यायचा. टोमॅटो असा बारीक होऊ द्यायचा नाही, जसं आहे तसंच टोमॅटो राहू द्यायचा. व्यवस्थित मिक्स करून घेतलं. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे दोन चमचे. व्यवस्थित असं हलक्या हाताने परतून घ्यायचं. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर. आता हे व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. ही भाजी पण रस्सा भाजी तयार झालेली आहे. एकदम गावरान चवीची असेल, गावरान चवीची छान अशी वाटणातली तिथं फ्लावर मटरची भाजी तयार झालेली आहे. एकदम आपण अजिबात पाणी न टाकता ही भाजी बनवलेली आहे, एकदम सुकी भाजी. तर छान असा स्वयंपाक बनवलेला आहे मी. भात, चपाती, भाकरी, चपाती या सुक्या भाजीवर सोबत खायला आणि भात रस्सा भाजीसोबत खायला, भाकरीसोबत भाकरी या रस्स्यासोबत खायला बनवलेली. आजचा माझा स्वयंपाक कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या पद्धतीने दोन्ही भाज्या बनवून पाक कशा झाल्या ते मला कमेंटमध्ये.